मंडळी नमस्कार, मी Atharva Hardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन शॉर्ट व्हिडिओमध्ये. कोकणात पाऊस सुरू झालेला आहे आणि या पावसाचा आनंद वन्यजीवसुद्धा घेत आहेत. या व्हिडिओमध्ये आपल्याला जो कोल्हा दिसतोय तो मला मी कशेळीला जात असताना साधारण देवी हसोळच्या पुढे आणि भालावलीच्या अगोदर जो थोडासा निर्जन असा भाग आहे त्या भागात दिसला आणि तो कोल्हा अतिशय मुक्तपणे आणि खूप छान पद्धतीने पावसाचा आनंद घेत होता. मला वाटलं की आपण हा त्याचा वावर जो आहे तो अवश्य शेअर केला पाहिजे आपल्या सर्व सबस्क्रायबर्ससोबत, प्रेक्षकांसोबत. तर त्यासाठी हा मी व्हिडिओ शूट केला आणि अनेक ठिकाणी आपल्याला सध्या कोल्हे किंवा तत्सम वन्य प्राणी या पावसामुळे मुक्तपणे वावरताना दिसत आहेत आणि तेही एक प्रकारे या पावसाचा आनंद घेत आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा, आपली प्रतिक्रिया लिहायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.